MaharashtraLokNews channel.
बलिदान देऊन जर न्याय मिळत असेल तर मी तेही प्रक्रियेला सामोरे जाणार श्रीमती स्वाती नागरे. महाराष्ट्र शासन युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी स्वर्गीय कैलास अर्जुन नागरे, राहणार शिवनी आरमाळ यांनी शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावे म्हणून दिनांक 13/3/2025 रोजी बलिदान दिले. आज त्याला 4 महिने पूर्ण झाले तरी त्याच्या कुटुंबाला न्याय नाही. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये केलेला उल्लेख की माझ्या मुलांचं व कुटुंबाचे पालकत्व मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावे आणि ते मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेमध्ये स्वीकारल्याची घोषणा केली, पण त्याचं पुढे काय झालं ते अद्याप काहीच आम्हाला कळालं नाही. म्हणून आज उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा, तहसील कार्यालय देऊळगाव राजा येथे निवेदन देऊन अन्नत्याग आमरण उपोषण करणार असल्याची घोषणाच केलेली आहे. निवेदनाद्वारे विनंती केली, मला 12 दिवसाच्या आत आपल्या स्तरावर माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेटीची वेळ शासकीय प्रशासकीय यंत्रणेनुसार मिळावी, कारण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या कुटुंबाचे पालकत्व स्वीकारले आहे. त्याचे पुढे काय झाले अद्याप काहीच माहीत नाही, मला याची माहिती मिळाली नाही. यासाठी म्हणजेच सगळ्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात येईल आणि मला व माझ्या मुलांना न्याय मिळेल याकरिता मी आपल्याकडे निवेदनाद्वारे ही वेळ मागत आहे. ज्यावेळेस स्वर्गीय कैलास नागरे यांच्या अंत्यविधीसाठी व रक्षा विसर्जनासाठी सर्वच राजकीय पक्षातील पालकमंत्री साहेब व तसेच विविध सामाजिक राजकीय संघटनेने सर्व शेतकरी संघटना यांनी भेट दिली आणि अनेक राजकीय क्षेत्रातील संघटनेने मुलांच्या शिक्षणाची आरोग्याची सगळी जबाबदारी उचलली, पण ती सत्यात उतरलेली नाही म्हणून खंत व्यक्त केली. तसेच शासकीय प्रशासनाने सुद्धा सर्वांनी येऊन मला भेट दिली, सर्वांनी आश्वासन दिले, पण आश्वासन पूर्ण झालेच नाही. माझ्या पतीचे जे बलिदान झाले ती केवळ फक्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच झाले. प्रशासनाने त्यांच्या निवेदनाची व आंदोलनाची दखल जर घेतली असती तर ही वेळ माझ्यावर माझ्या मुलांवर आलीच नसती. आज मला न्याय मागण्यासाठी जर मला सुद्धा अन्नत्याग आमरण उपोषण करण्याची वेळ येत असेल तर युवा शेतकरी पुरस्कार स्वर्गीय कैलास नागरे यांच्या पत्नी म्हणून मी तेही सुद्धा आंदोलन करायला तयार आहे. परत राज्य सरकारला बलिदान घ्यायचे आहे का? जर बलिदान घेऊन न्याय मिळत असेल तर त्याही सुद्धा प्रक्रियेला मी सामोरे जावे असं सरकारला जर वाटत असेल तर याची सर्व जबाबदारी मी राज्य सरकारची असेल. म्हणून अजूनही वेळ गेली नाही, म्हणून सध्या अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये माझ्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी व पालकत्वाची जबाबदारी ही राज्य सरकारने अधिवेशनात मांडावी आणि मला न्याय द्यावा, नाहीतर या सर्व विषयावर चर्चा करण्यासाठी आपण मला 12 दिवसाच्या आत वेळ द्यावी हीच राज्य सरकारकडे युवा शेतकरी पुरस्कार कैलास नागरे यांची पत्नी म्हणून मी या राज्य सरकारकडे हात जोडून विनंती करते. निवेदनामध्ये उल्लेख आहे, मला व माझ्या मुलांच्या भविष्यासाठी तरी वेळ द्या, नाहीतर मी माझ्या राहत्या घरी शिवनी आरमाळ येथे श्रीमती स्वाती नागरे माझ्या पतीच्या प्रतिमेजवळ अन्नत्याग आमरण उपोषण दिनांक 21/7/2025 पासून करणार आहे.
माझ्या व माझ्या कुटुंबाची आरोग्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल. जर बलिदान देऊन न्याय मिळत असेल तर तेही सुद्धा मी करायला तयार आहे. कारण उदाहरण, माझ्या पतीने बलिदान दिल्यानंतर शिवनी आरमाळ येथील धरणावरील सर्व झाडं झुडपे काढण्यात आली, तेही बलिदान दिल्यानंतरच काढण्यात आली. म्हणून राज्य सरकारने माझ्यावरती वेळ येणार नाही याची खबरदारी घ्यावी असे आवाहन श्रीमती स्वाती नागरे यांनी केले आहे.
मी आज SDO कार्यालयाला नेऊन दिलं की मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारलं. आता सध्या शिक्षणाची, मुलांची शिक्षणाचे ॲडमिशनची सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांचे एवढे बलिदान देऊन जरही कळत नसन तर त्यांनी जे मान्य केलं होतं की मी मुलांचं पालकत्व स्वीकारणार आहे, तर ते त्यांनी अजून कुठल्याच प्रकारचं स्वीकारलं की नाही त्याचं मला आजपर्यंत काहीच कळालं नाही. त्यांना जर बलिदान हवेच असन तर मी ते सुद्धा द्यायला तयार आहे. मी माझ्या गावी शिवनी आरमाळा मी रायत्या घरी 21 तारखेला उपोषणही सुद्धा करणार आहे, त्यांनी जर मला काहीच नाही कळवलं तर.
ताई, असं सांगण्यात आलं होतं की बा मुख्यमंत्र्यांनी शिक्षणाचा खर्च उचलला आणि पालकत्व स्वीकारलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला आतापर्यंत काय आश्वासन मिळालं राज्य सरकारकडून?
आजपर्यंत काहीच कुठलंच काही मिळालं भेटलं नाही आणि समजलंही नाही त्यांचं.
मग तुम्ही आता तुमच्या गावी उपोषण करणार आहे?
हो.
असं तुम्ही आज SDO कार्यालय या ठिकाणी लेखी स्वरूपात निवेदन दिलं.
हो.
तर त्यावर संबंधित राज्य सरकारकडे तुमची शेवटची मागणी काय आहे आता?
माझी एवढीच मागणी आहे की मला मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी जे पालकत्व स्वीकारलं होतं त्याचं लेखी आश्वासन मिळायला हवं.